श्रावणी सोमवार निमित्त राज्यभरामध्ये उत्साह दिसून येतोय. भाजपा आमदार नितेश राणे यांनी महादेवाचं दर्शन घेतलंय. श्री कुणकेश्वर मंदिरामध्ये जाऊन त्यांनी आरती केलेली आहे. नितेश राणे यांनी महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. पहाटेच त्यांनी आरती केली आहे. भाजपा आमदार नितेश राणे यांनी महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. कुणकेश्वर मंदिरामध्ये जाऊन त्यांनी पहाटे आरती देखील केली.
कुणकेश्वर ट्रस्टच्या सगळ्याच मान्यवरांनी, आमच्या अध्यक्षांनी आणि सगळ्याच प्रमुखांनी आजची पहिली सोमवारची पूजा माझ्या हस्ते करण्याचा निर्णय घेतला. यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि आज पूजा माझ्या हस्ते आणि आईंच्या हस्ते पार पडल्यानंतर आज मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आमच्या कुणकेश्वरकडे येतील आणि आमच्या अध्यक्ष, ट्रस्ट आणि इकडच्या सरपंच आणि सगळ्याच सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं नियोजन या बाबतीमध्ये केलेलं आहे.